रफी साहेबांनी संगीतकारांच्या दोन पिढ्या आपल्या सांगीतिक आयुष्यात पाहिल्या. म्हणजेच रोशन यांच्याकडे गाणारे रफी साहेब त्यांचे पुत्र राजेश रोशन यांच्याकडे देखील गायले. एस डी बर्मन यांच्याकडे गाणारे रफी साहेब त्यांचे पुत्र आर डी बर्मन यांच्याकडे देखील गायले. तसेच नौशाद यांच्याकडे तर त्यांचे पुत्र रेहमान नौशाद यांच्याकडे आणि सरदार मलिक यांच्याकडे तर त्यांचे पुत्र अनु मलिक यांच्याकडे देखील रफी साहेब गायले. अनेक संगीतकारांच्या तर संगीत कारकिर्दीचा शुभारंभ करणारं पहिलं गाणं हे रफी साहेबांचं होतं. उदाहरण द्यायचं झालंच तर एकोणीसशे एकोणपन्नास साली आर केच्या बरसातद्वारा शंकर जयकिशन संगीतकार झाले. या चित्रपटाद्वारे संगीतकार बनताना त्यांनी रफींच्या आवाजातच पहिलं गाणं रेकॉर्ड केलं होतं. ते गाणं होतं.
मैं जिंदगी में हरदम रोता ही रहा हूँ, मैं जिंदगी में हरदम रोता ही रहा हूँ.
एकोणीसशे पन्नास साली गोयल सिने कॉर्पोरेशनच्या आखेद्वारा मदन मोहन संगीतकार झाले आणि या चित्रपटातील रफींच्या आवाजातील पहिलं गाणं होतं.
हम इश्क में बर्बाद हैं, बर्बाद रहेंगे, दिल रोएगा तेरे लिए आंसू ना बहेंगे.
एकोणीसशे पंचावन्न साली गोयल सिने कॉर्पोरेशनच्या वचन या चित्रपटाद्वारा रवी संगीतकार झाले. या चित्रपटातील रफींच्या आवाजातील पहिलं गाणं होतं.
ओ बाबू ओ बाबू ओ जाने वाले बाबू, एक पैसा दे दे.
एकोणीसशे अठ्ठावन्न साली मुक्ती फिल्म्सच्या सम्राट चंद्रगुप्त या चित्रपटाद्वारा कल्याणजी आनंदजी संगीतकार झाले. या चित्रपटातील सर्वात प्रथम ध्वनिमुद्रित करण्यात आलेलं गाणं हे लता दिदींसोबत रफी साहेबांनीच गायलं होतं आणि त्या गाण्याचे बोल होते.
चाहे पास हो चाहे दूर हो, मेरे जीवन की तुम तकदीर हो.
एकोणीसशे एकोणसाठ साली फिल्मायलच्या दिल देके देखो या चित्रपटाद्वारा उषा खन्ना यांचं संगीत क्षेत्रात पदार्पण झालं आणि याच चित्रपटात देखील रफी साहेबांचंच पहिलं गाणं आहे. त्या गाण्याचे बोल आहेत.
दिल देके देखो, दिल देके देखो, दिल देके देखो जी, दिल लेने वालों दिल देना सीखो जी.
याच काळात एक चित्रपट सुरू झाला होता, छैला बाबू. अनेक वर्ष तो रखडला. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचा तो पहिला चित्रपट. याच चित्रपटाद्वारे आपल्या संगीत कारकिर्दीचा शुभारंभ करताना पहिल्या गाण्यासाठी त्यांनी रफी साहेबांचाच आवाज घेतला होता.
तेरे प्यार ने मुझे गम दिया, तेरे गम की उम्र दराज हो.
छोटे नवाब या चित्रपटाद्वारे आर डी बर्मन संगीतकार बनले असले ना तरी त्यांचा पहिला चित्रपट होता गुरुदत्त यांचा राज, जो कधीच पूर्ण झाला नाही. पण या चित्रपटातील पहिल्या गाण्यासाठी देखील आर डी बर्मन यांनी रफी साहेबांचाच आवाज घेतला होता. दिल ने फिर याद किया या चित्रपटाद्वारे सोनी कोमी प्रकाशात आले असले तरी त्यांचा पहिला चित्रपट होता आसू, जो कधीच पूर्ण होऊ शकला नाही. या चित्रपटात आपल्या पहिल्या गाण्यासाठी त्यांनी मुकेश आणि आशा यांच्यासोबत रफी साहेबांचाच आवाज घेतला होता.
कधीच पडद्यावर न आलेला राधेश्याम हा रवींद्र जैन यांचा पहिला चित्रपट. या चित्रपटातील एक कव्वाली त्यांनी सर्वात प्रथम ध्वनिमुद्रित केली होती. ती आशाताईंसोबत रफी साहेबांनीच गायली होती. कुंवारा बाप हा राजेश रोशन यांचा पहिला चित्रपट. या चित्रपटातील पहिलं गाणं हे रफी साहेबांच्याच आवाजात ध्वनिमुद्रित झालं होतं.
सज रही गली मेरी माँ सुनहरी गोठे में.
आमच्याजवळ उपलब्ध असलेल्या माहितीच्या आधारेच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पुरवण्यात आली. जर तुमच्याकडेही यापेक्षा अधिक माहिती असेल ना तर आम्हाला जरूर कळवा. आमच्या सर्व सोशल मीडिया लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले आणि त्यासोबतच रफी साहेबांच्या आवाजाने अनेक संगीतकारांच्या संगीत कारकिर्दीचा शुभारंभ करणाऱ्या पहिल्या गाण्याच्या लिंक्स सुद्धा देण्याचा प्रयत्न आम्ही केले. गाणी जरूर ऐका आणि आजची माहिती आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या भागात एका नव्या ऑफबीट गोष्टीसोबत. धन्यवाद.